Sawantwadi नाव सुंदर, पण त्या नावामागे शांततेपेक्षा जास्त काहीतरी दडलंय. गाव हिरवं, घरं पसरलेली आणि प्रत्येक घरात एक देवघर. पण गावाच्या काठावर एक जुनं देवघरवालं वाडा आहे, जिथं लोक देवपूजेला जात नाही, कारण तिथं देव नाही. तिथं राहतात त्यागलेले देव, ज्यांना लोकांनी विसरलं, नावं काढून टाकली, मूर्ती तोडून बाजूला फेकल्या. गावकरी म्हणतात, त्या देवघरात आरती केली की शंख आवाज देत नाही, दार देतं आणि दार बंद झालं की आतल्या देव नव्हे तर देवांचा कोप जागा होतो. ही कथा आहे प्राची काणेची, इतिहास विषयाची प्राध्यापिका, स्वतःला तर्कवादी म्हणणारी, जिला देव, भूत, आत्मा काहीच मान्य नव्हतं. तिची नवी थिसिस होती, लोकांनी विसरलेली देवता आणि त्यांचा समाजावर प्रभाव. आणि तिला सुचवलं, सावंतवाडीला जा, तिथे एक वाडा आहे जिथं देवांची पिढ्यानपिढ्या ओळ विसरली गेलीये. प्राची हसली, विसरलेले देव हा तर उत्तम विषय. तिनं गावात पाऊल टाकलं. त्याच क्षणी गावावर ढग दाटून आले. वारा थंड, झाडं शांत, गावात एकही कुत्रा भुंकत नव्हता. गाव जणू तिची वाट बघत होतं. गावातल्या विठोबा काकांनी तिला थांबवलं. बाई, त्या देवघरात जाऊ नका. का? काका हळू आवाजात म्हणाले, तिथं देव आहेत, पण मूर्ती नाहीत. देव नावाने टिकत नाहीत, ते आठवणीने टिकतात. आणि ज्यांना विसरलं ते आठवायचं म्हणून काहीही करतात. प्राची हसली, मी अभ्यास करायला आलीये, आरती करायला नाही. काका म्हणाले, अभ्यासाचा पहिला नियम, आत गेलात तर दार बंद होऊ देऊ नका, आतलं दार स्वतःच लागतं. ती दुर्लक्ष करून वाड्याकडे निघाली. वाडा प्रचंड, लाल मातीची भिंत, मोठं अंगण आणि मध्यभागी काळवंडलेलं देवघर. त्या देवघरावर पिवळ्या झेंडूंच्या वाळलेल्या माळा. दार अर्धवट उघडं होतं, जणू कोणीतरी नुकतंच आत गेलंयसे. तिने टॉर्च लावली. लाकडी फ्लोर, भिंतीवर अस्पष्ट पानं आणि मध्यभागी एक रिकामं सिंहासन. वर लटकलेली तुटकी घंटा. एकही मूर्ती नाही. जणू देवांना कोणी उचलून नेलंय किंवा त्यांनी स्वतः जाऊन दिलं. तिनं वहीत लिहिलं, देवघर रिकामं आहे, पण आत हवा जड आहे. तेवढ्यात काहीतरी हललं. दुरून घंटा एका क्षणासाठी वाजली, टण. त्या आवाजानं थंडी अंगातून उतरली. कुठून वाजली? ती स्वतःशी म्हणाली.
ती देवघरात पुढं गेली. भिंतीवर काळे ठसे होते, हातांचे, बोटांचे आणि काही लांब नखांसारखे उरखडे. तिचं लक्ष एका कोपऱ्यात गेलं. तिथे एक चांदीचं मुकुट पडलं होतं. जुनाट पण चमकत होतं. ती उचलायला गेली. मुकुट गरम होता. स्पर्श करताच आवाज आला, "खूप उशीर झाला." प्राची दचकली. कोण? उत्तर नाही. फक्त सावली हलली. तिनं टॉर्च तिकडे मारली. सावली नव्हती, ती आकृती होती. उंच, अस्पष्ट, चेहरा न दिसणारी. ती म्हणाली, "आम्हाला कोणी हाकललं नाही, आम्हाला विसरलं आणि विसरणं हा सर्वात मोठा श्राप." प्राची जमिनीवर पडली. ती आकृती सावलीसारखी पुढं आली. हवा थंड. मग दार आपोआप बंद झालं. टण. विठोबा काकांची आठवण, दार बंद होऊ देऊ नका. पण उशीर झाला होता. देवघर अंधारात बुडालं. ती आकृती आता तिच्या अगदी जवळ. मूर्ती आम्ही नाही, ओळख आम्ही नाही, पण आम्हाला नाव हवं. तू कोण आहेस? प्राची घामाघूम. तिनं स्वतःचं नाव सांगितलं. त्या आवाजाने मंद कुजबूज केली, प्राची म्हणजे प्रकाश. पण तू प्रकाश घेऊन आलीस की आमचा अंधार? अचानक देवघर उजळलं. भिंतीवर हरवलेल्या देवतांचे छायाचित्र उमटू लागली, जशी जुनी फिल्म प्रोजेक्टरवरील स्लाइड्स. प्रत्येक चेहरा दुःखी. काही पाषाण युगातले, काही आदिवासी देव, काही विसरलेले ग्रामदेव. आवाज एकदम उठला, "आमचे घर का रिकामे केले? आम्हाला कोण विसरलं?" प्राची रडत म्हणाली, "मी संशोधन करायला आले आहे." अंधार थरथरला. अभ्यास? मग लिहून ठेव. विसरलेली पूजा कधी मरत नाही, ती शोध घेत राहते आणि जे शोधायला येतात ते आमचेच होतात. तिनं दाराकडे धाव घेतली. दार हलत होतं, पण आतून शेकडो हात त्याला दाबत होते. दिसत नव्हते, फक्त सावल्या. प्राची किंचाळली, "दार उघडा, मला जाऊ द्या." एक आकृती दाराजवळ आली. तिनं थेट तिच्या डोळ्यात पाहिलं. डोळ्यात आकाश नाही, तर काळोख होता. आकृती म्हणाली, "देव विसरले की देव मानवी नसतात राहत." त्याच क्षणी दार आपटून उघडलं. प्राची बाहेर पळाली. तिनं मागे वळून पाहिलं. देवघराचं दार स्वतःच परत बंद झालं. टण. दुसऱ्या दिवशी गावात हल्लाबोल झाला. अर्ध्या गावाला कळलं, शहरातून आलेली बाई देवघरात गेलीये. विठोबा काका तिला भेटायला आले. तिचा चेहरा पांढरा पडलेला, डोळ्यात झोप नाही. आवाज विचित्र शांत. ती म्हणाली, "ते देव नाहीत, त्या आठवणी आहेत." काका घाबरले. "बाई, तू ठीक आहेस ना?" प्राची हसली. हसू मानवी नव्हतं. "मी ठीक आहे, पण कालपासून माझ्या मागून चपलांचे आवाज येत आहेत."
त्या रात्री गावात कोणीतरी देवघराचं घंटा ऐकली, ज्याला ऐकायला विसरलं गेलं होतं. दिवसातून कधीच न वाजणारी ती घंटा रात्री 3 वाजता वाजली. Ton ton ton. गावकरी घाबरून जागे झाले. कोणीतरी म्हणालं, देवघरानं पुन्हा कोणाला स्वीकारलं. प्राची दुसऱ्या दिवशी गायब. फक्त तिची वही सापडली. त्यात शेवटची ओळ, मी संशोधक नाही राहिले, आता मी देणगी आहे. त्या दिवसानंतर सावंतवाडीतल्या देवघराचं दार आता कधीच उघडं राहत नाही. ना माणूस उघडतं, ना हवा. पण ज्या दिवशी आकाश ढगांनी भरतं, त्या रात्री दार आपोआप उघडतं आणि आतून आवाज येतो, आम्हाला आठवा, नाहीतर आम्ही तुम्हाला आठवू.